आपल्या इकडे जेव्हा आपल्याला संध्याकाळी काहीतरी खावंसं वाटतं तेव्हा आपण काय खातो महाराष्ट्रीयन लोक? वडापाव. महाराष्ट्रीयनच काय, बाहेरून येणाऱ्या लोकांना सुद्धा वडापावने अगदी दिवानं करून टाकलंय. पण जर तुम्ही कर्नाटकात जाल किंवा खास करून मँगलोरमध्ये बँगलोरमध्ये जाल ना, तर तिथं काय दिलं जातं तर म्हैसूर बोंडा, जो एका छानशा चटणीसोबत दिला जातो. हे बघा, ही चटणी पण तयार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. जसं वडापाव ना तसंच म्हैसूर बोंडा. कधीतरी जर तुम्हाला करायचं असेल तर अगदी उत्तम आणि परफेक्ट रेसिपी सांगितली. करायला गेली तर अर्ध्या तासात तयार होते. बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आपण काय करतोय तुम्हाला समजलंय. म्हैसूर बोंडा, ज्याला कर्नाटकामध्ये गोळी भजी म्हटलं जातं. आता ही जी भजी आहे ना, जसं आपण वडापाव खातो संध्याकाळच्या वेळीला, तसं तिकडे कर्नाटकात खास करून मँगलोरमध्ये ही म्हैसूर बोंडा किंवा गोळी भजी खाल्ली जातात. आणि हो, आम्ही जेव्हा डिफेन्समध्ये असताना बऱ्याचदा आम्हाला ट्रेननी प्रवास करावा लागायचा ना, तर त्यावेळी ना या बोंडासोबत एक प्रकारची चटणीसुद्धा दिली जायची. त्या चटणीची रेसिपी पण शेअर करणार आहे. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा म्हैसूर बोंडा आणि त्यासाठीची चटणी यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन कप मैदा, एक कप दही, पाव चमचा हिंग, दोन चमचे ओला नारळाचे बारीक तुकडे, एक चमचा चिरलेली हिरवी मिरची, एक चमचा चिरलेला कढीपत्ता, एक चमचा बारीक चिरलेलं आलं, एक चमचा जिरं, अर्धा चमचा जाडसर कुटलेली काळी मिरी, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा सोडा. बोंडाचं साहित्य बघितलं. आता चटणीसाठी काय लागेल ते सांगते. चटणीसाठी आपण घेतली एक वाटी फुटाण्याची डाळ, दोन ते तीन टेबलस्पून ओला नारळ, पाच सात हिरव्या मिरच्या, दोन तीन लसूण पाकळ्या, एक इंच आलं चिरून घेतलंय, थोडासा कढीपत्ता, दोन ते तीन टेबलस्पून ताजी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि एक टेबलस्पून चिंचेचा कोळ. फोडणीसाठी आपण घेतलेली आहे पाव चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हिंग आणि एक चमचा उडदाची डाळ. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूयात, एक मिक्सिंग बोल घ्यायचा, शक्यतो थोडा मोठा घ्यायचा म्हणजे चांगलं फेटता येतं. म्हैसूर बोंडा आहे ना, त्याची चव कशावर असते तर तुम्ही ते फेटता कसं त्याच्यावर. आता यामध्ये घालूयात दही. आपल्याला हे जे म्हैसूर बोंडाचं मिश्रण आहे दह्यातच करायचं आहे, पाणी घातलं जात नाही. आता याला चांगलं मिक्स करूया. तुम्हाला वाटलं दही खूप घट्ट आहे, अजून थोडी दह्याची गरज आहे, तर अजून थोडंसं दही वाढवलं तरी चालणार आहे. तर दह्यामध्ये आपण याला चांगलं मिक्स केलं आहे. हे बघा, हे असं झालंय. जर तुम्हाला वाटलं की दही कमी पडतंय तर तुम्ही दही अजून वाढवून याला पातळ करू शकता. आता यामध्ये घालायचं आहे हिंग, चवीपुरतं मीठ, आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा. आता सोडा घातलं की अजून हलकं फुलकं होईल. याला चांगलं मिक्स करूया आणि एक चार पाच मिनिटं फेटून घेऊया. तर हे बघा, दह्यामध्ये आपण याला मिसळून घेतलं, त्यानंतर मीठ आणि हिंग आणि सोडा घालून याला चांगलं फेटलं. आता बघा, जेवढं आपण दही घेतलं होतं तेवढ्या प्रमाणातच हे इतपत सैल झालेलं आहे. अगदी तुम्हाला वाटलं तर थोडासा पाण्याचा शिडकावा करा, जर असं झालं नाही तर, किंवा सरळ दहीच वापरा. हे आपण चांगलं पाच मिनिटं फेटून घेतलं. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. ओल्या नारळाचे तुकडे, हिरवी मिरची, कढीपत्ता जो चिरून घेतलाय, बारीक चिरलेलं आलं, जिरं आणि जाडसर कुटलेली काळी मिरी. जी बारीक एकदम पावडर येते ना ती घालू नका, नाहीतर मग काय आहे ना भोंड्याला रंग थोडासा काळसर येऊ शकतो. आता हे सगळं चांगलं आपल्याला मिक्स करायचं आहे. तर याला आपण चांगलं मिसळून घेतलं. याला आता एक दहा मिनिटं भिजू देऊ, तोपर्यंत आपण याची चटणी करू. तर चटणीसाठी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये घ्यायची फुटाण्याची डाळ. या चटणीमध्ये डाळ भरपूर असते बरं का, ती पांढरी येते ना चटणी मार्केटमध्ये किंवा उडपी लोकांकडे ती. ओला नारळ, हिरव्या मिरच्या, अगदी दोन ते तीन लसूण पाकळ्या, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, चिंचेचा कोळ, ज्याने चव खूप छान येते. आपण चिंचेचा कोळ घालत नाही ना, एकदा घालून बघा, किंवा नाही कोळ तुमच्याकडे तर दोन तीन चिंचेची बुटकं घाला. चवीप्रमाणे मीठ आणि घालायचं आहे पाणी. आता ही चटणी जी रेल्वेमध्ये मिळते ना ती अशी एकदम पातळ असते, त्यामुळे सुरुवातीला थोडं पाणी घालायचं, बारीक करायचं, अजून पाणी घालायचं आणि बारीक वाटून घ्यायचं. आता थोडंसं पाणी घालून मी याला बारीक वाटते, पुन्हा अजून पाणी वाढवून एकदम पातळ करणार आहे. आणि हे घ्या, आपली ही मस्त चटणी तयार झाली. एवढी पातळ केलेली, अशीच पातळ चटणी बोंडासोबत देतात रेल्वेजमध्ये, ही खूप छान लागते म्हणून मी अशी पातळ केली. तुम्हाला घट्ट करायची तरी चालेल. चटणी झाली, याची फक्त वरची फोडणी करूया. तर त्यासाठी कडल्यामध्ये एक टेबलस्पून तेल घेतलंय. तेल चांगलं तापून द्यायचं आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल चांगलं तापू द्या, मग यामध्ये जाईल मोहरी. मोहरी चांगली तडतडली, गॅस मी बंद केलाय. यामध्ये घालू हिंग, कढीपत्ता आणि उडदाची डाळ. थोडंसं परतूया, डाळ करपून देऊ नका. फोडणी झाली आहे, आता ही फोडणी चटणीवर घालू. फोडणी चटणीमध्ये मिसळायची आणि आपली ही बोंडासोबतची चटणी तयार आहे. तर मस्त चटणी तयार झालेली आहे. चटणी होत होती तोपर्यंत इकडे बोंडाचं मिश्रण पण झालेलं आहे, भिजलंय. बोंडा करायला घेऊ. आता हे मिश्रण आपण दहा मिनिटं भिजू दिलं होतं. हे बघा, असं छान एकदम फेटून घेतलंय. फेटायचं म्हणजे कसं माहिती आहे का, असं असं ना याला मारायचं, कारण चिकट आहे ना, फेटता येत नाही. मग असं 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 करून याला ते बोंडा करतात किंवा वडापावसाठी सुद्धा बेसन मळतात बघा, तर ते एकदम असं चांगलं फेटत राहतात, त्यामुळं ते अगदी छान खुसखुशीत होतात. अगदी तसंच आपल्याला मैद्याला सुरुवातीला करायचं, मग सगळं साहित्य घालून दहा मिनिटं भिजवायचं. हे चांगलं भिजलंय, लगेच बोंडे करायला घेऊ. आता हे वडे तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम पाहिजे बरं का. मी वडे म्हणते कारण आपल्याला वडे म्हणायची सवय ना, वडा म्हणजेच बोंडा, ज्यालाच भजी पण म्हणतात. ओके, तर तेल कसं तापलंय बघूया. थोडंसं मिश्रण सोडलं की हे बघा असं व्यवस्थित सेट होऊन एक दोन सेकंदांनी वर येतं, याचा अर्थ ते व्यवस्थित सेट झालं आणि फुगतंय पण छान. ओके, तर आपलं हे मिश्रण परफेक्ट झालंय, प्रमाण बरोबर झालेलं आहे. आता हे भजी सोडायचे कसे? गॅस सुरुवातीला मी मध्यम ठेवते, खूप कमी करू नका कारण मिश्रणात पाणी किंवा दह्याचं प्रमाण जास्त आहे, ते पातळ आहे ना, त्यामुळं तेल पटकन गार होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा, तेल व्यवस्थित तापवायचं, पाण्यामध्ये हात बुडवायचा म्हणजे भजी व्यवस्थित सुटतात हातातनं. मिश्रण घ्यायचं आणि भजी सोडायचं. आपले भजी सोडतो अगदी तसंच पाण्यात हात घेऊन करायचं, कारण मैदा चिकट असतो ना म्हणून. ते लोकांना इतकी प्रॅक्टिस असते ना की ते सरळ असं घेतात आणि असं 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 सोडतात. आता गॅस कमी करूया आणि हे भजी मावतील एवढे सोडायचे, खूप गर्दी करायची नाही, नाहीतर मग ते तेल ओढून घेतील. आता गॅस कमी करू आणि यांना असं मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊ. आकार धरला की मग यांना असं चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. बघा किती फुगलेत, मस्त झालेत ना. हे भजी गोल असण्यापेक्षा त्याला थोडंसं शेपूट आहे, याचा अर्थ ते भजी अगदी छान खुसखुशीत होणार. एकदम गोल झाले याचा अर्थ कदाचित सोडा किंवा पाण्याचं प्रमाण कमी झालंय, म्हणजे दह्याचं प्रमाण कमी झालंय असं समजायचं. मग ते थोडेसे डेन्स म्हणजे असे घट्ट होऊ शकतात. आता गॅस कमी करू आणि हलक्या तांबूस रंगावर कुरकुरीत तळून घेऊ. आणि हे बघा तीन ते चार मिनिटांमध्ये आपले मस्त कुरकुरीत गोळी भजी तयार आहेत. गोळी भजी म्हणजे ते गोल असतात, भजी म्हणजे आपले भजी. फक्त आपण भजी म्हणतो, कर्नाटकामध्ये भज्जी म्हणतात. हे तयार झालंय, रंग दिसतोय तुम्हाला. असे आपले भजी कसे असतात, भज्यांपेक्षा किंचित फिकट रंगावर तळायचे. आता पहिली बॅच जराशी आपली चांगली होते, तेलाने ताव धरलेला नसतो म्हणून. आता दुसरी बॅच करताना सुद्धा तेलाचं तापमान एकदा बघायचं आणि मग अगदी पहिल्यासारखंच पाण्यात हात बुडवायचा, एक भजी सोडायचा. म्हणजे काय होतं ना, व्यवस्थित मिश्रण सुटतं. हे भजी एकदम गोल गरगरीत होत नाहीत. आता हे भजी काय करतात माहिती आहे का, असे छान फुगले ना आपोआपच पलटी मारतात. याचा अर्थ आपले भजी एकदम परफेक्ट होत आहेत. चला आता हे भजी पण मी तळून घेते, बाकीचे मी परत तळणार आहे. गरम गरम असे हे भजी आणि त्याच्यासोबत चटणी खूप मस्त लागते. हे भजी तळूयात आणि मग सर्व करूया. तर ही बॅच पण तळून झालेली आहे, काढूया.
मस्त. मला ना एकदम रेल्वेची आठवण आली. तर आपले हे भजी तयार झालेले आहेत. हे सर्व कसे करायचे? तर आपली चटणी तयार केलेली ती एका प्लेटमध्ये घ्यायची, त्या ती अशी चटणी ओतायची, त्याच्यावर हे भजी ठेवायचे, वरून बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. खूप मस्त लागतात. किंवा तुम्हाला तसं खायचं नाही आहे तर आपण इडली चटणी कशी वेगळी वेगळी घेतो, थोडेसे इडली आणि चटणी एका वाटीत, तसं तुम्ही हे भजी आणि एका वाटीत चटणी घेऊन खाल्ली तरी पण चालेल. जसं तुम्हाला आवडतं तसं तुम्ही करू शकता. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा. खूप रिक्वेस्ट आल्या होत्या म्हैसूर बोंडाच्या. फायनली मी रेसिपी शेअर केलेली आहे. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.